हॅलो प्रशांत दादा, हॅलो. लाईव्हमध्ये स्वागत आहे प्रशांत दादा तुमचं. कसे आहेत तुम्ही? कुठे आहेत? बोला प्रशांत सर, बोला. Thank you like केल्याबद्दल. आणि पटकन कमेंट करा कोणी असेल त्यांनी. Thank you like केल्याबद्दल. मला कमेंट नाही दिसत आहे, कमेंट करा कमेंट.
अर्जुन दादा हॅलो. अर्जुन दादा welcome. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि कसे आहेत? शुभ दुपार. झालं का जेवण? हाय मनीषा, ओळखले का मला? नाही. तुम्ही सकाळी आलेलात ना? सिन्नरवरून बोलत आहात ना तुम्ही? सकाळी सकाळी बोललो आपण लाईव्हला. हो हो, सिन्नरवरून बोलताय ना का राजमाने येऊन बोलताय? तुम्ही नाशिक सातपूर बरोबर ना? हो. तुम्ही दिसत नाही मला. तुम्ही कुठे राहता? सिन्नर सांगितलेलं ना तुम्ही दादा? लाईव्हला या तुम्ही प्लीज. हो येते, पण तुम्ही सांगा आधी कुठे राहता. संकेत दादा हॅलो, नमस्कार. लाईव्हमध्ये स्वागत आहे आणि शुभ दुपार. मी तुम्हाला बघितले नाही अजून. अच्छा संकेत दादा, कसे आहात ताई साहेब? मी मस्त संकेत दादा, आणि तुम्ही कसे आहात? शुभ दुपार. आणि झालं का जेवण दुपारचं? संकेत दादा जेवण झालं? संकेत दादा, ताईसाहेब तुमचे व्हिडिओ एकच नंबर आहेत. Thank you संकेत दादा, धन्यवाद. अर्जुन दादा चेहरा दाखवा पूर्ण प्लीज तुमचं. Manisha madam please. संकेत दादा लाईक डन, thank you.
रीनाताई like done, thank you रीनाताई, स्वागत आहे तुमचं. शुभ दुपार. शुभ दुपार ताईसाहेब, बहिणीच्या आशीर्वादाने खूप छान आहे मी पण. ओके ओके रीनाताई नमस्कार. Please come in live to singer. Sanket हो ताई, आत्ताच जेवलो. ओके, काय जेवण केलं? असं मी कधी फेस दाखवत नाही लाईव्हला. ऊन आहे इकडे. ओके रीनाताई हाय, नमस्ते रीनाताई. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ रीनाताई, कशा आहेत तुम्ही? जेवण झालं का रीनाताई? बरं झालं तालात. तुम्ही घेतली का लाईव्ह रीनाताई? अरे देवा, हे पण थांबत नाही. श्री स्वामी समर्थ. आणि संकेत दादा म्हणताय रीनाताई जेवण झालं का? अर्जुन दादा मस्त दिसता तुम्ही. धन्यवाद अर्जुन दादा. बनव बनवते. अर्जुन दादा एज किती आहे? सॉरी दादा, एज कशाला विचारता? संकेत दादा मनीषा ताई पालक भाजी, आळूवडी, पनीर, बाजरीची भाकर. अरे वा संकेत दादा, मस्त मस्त जेवण केलं मग तुम्ही, हेल्दी हेल्दी. पालक भाजी, आळूची वडी आणि पनीरची भाजी. पनीरसोबत बाजरीची भाकर, रोटी छान बनते. रीनाताई जेवण बनवते. अच्छा अच्छा, आत्ता जेवण बनवते, खूप उशीर झाला. संकेत दादा मनीषाताई आपण जॉब करता का? नाही दादा, घरीच असते मी. जॉब केला असतं तर एवढी लाईव्ह घेतली असती का? मला वेळ तरी मिळाला असता का? काम करत करतच उशीर होतो. रीनाताई संकेत दादा नमस्कार. संकेत दादा रीनाताई आपण कुठून आहात? हाऊसवाईफ आहे, जॉब नाही करत मी दादा. संकेत दादा मनीषाताई आमच्या शेतीतले व्हिडिओ असतात. हो हो हो, बघितले वाटतं दादा मी. लाय कमेंट पण केली आहे तुमच्या व्हिडिओना. रीनाताई म्हणताय पुणे. काय जेवण बनवताय तुम्ही रीनाताई?
संकेत दादा, अर्जुन दादा काय पण विचारू नका प्लीज. हो तेच ना, एज वगैरे नका विचारू. फेस दाखवायला सांगितलं, फेस दाखवला. रीना तुम्ही जॉब करता? नाही नाही, जॉब नाही करत मी. अच्छा रीना ताई आज बिर्याणी बनवताय. रेसिपी टाका रेसिपी. तसे तुम्ही एक रेसिपी टाकली आहे ना रीनाताई, चिकन बिर्याणीचं रेसिपी टाकली आहे ना? संकेत दादा, रीनाताई तुमचं पण चॅनल आहे का? हो रीनाताईंचं पण चॅनल आहे संकेत दादा. रीनाताई मी ताई या जेवायला ताई. बनवून झालं का? येते मी लगेच. संकेत दादा, मनीषा ताई पंढरपूरला एके दिवशी. हो ना संकेत दादा, यायचं आहे, नक्की यायचं आहे. रीनाताई म्हणताय हो दादा. अर्जुन दादा, रीना मी येऊ का जेवण करायला? अर्जुन दादा आधी तुम्ही ना रीना बोलण्यापेक्षा त्या मोठ्या आहेत आपल्यापेक्षा, तर ताई बोललं तर चालेल. तुम्ही त्यांना ताई बोललं तरी चालेल आणि चांगलंच वाटतं, सगळ्यांना बरं वाटतं ते आपण कोणाला ताई म्हणून बोललं तर. ओके मनीषा, आता मला पण मनीषा बोलताय. हो संकेत दादा. रीनाताई बोला. माझी मान दुखते. संकेत दादा ब्ल्यू दिलाय मी तुम्हाला. रीनाताई आहेत का लाईव्हमध्ये? बोला. संकेत दादा बोला. कमेंट नाही दिसत आहे मला कोणाच्या. अच्छा आता अडकल्या होत्या रीनाताई, कमेंट अडकल्या. रीनाताई supporting comment, thank you supporting comment रीनाताई. Comment दिसत नव्हत्या, तेच म्हटलं दिसत कशा नाही मला कमेंट. आम्ही शेतकरी दादा असं का केलं तुम्ही? आहे ताई तुम्ही? हा सॉरी दादा, या तुम्ही त्या आय डीने या बरं. नमस्कार, लयमध्ये स्वागत आहे दादा. महादेव दादा या त्या आय डीने.
महादेव दादा, त्या आय डीने या ना. संकेत दादा, रीनाताई तुमची कमेंट आहे का तुमच्या चॅनलवर? आम्ही हाईड केले आहे तुम्ही मला. नाही, हाईड नाही केलं आहे. हाईड नाही, ब्ल्यू काढलाय ना फक्त. संकेत दादा ओके, आता करतो जॉईन. रीनाताई, ताई येते परत जेवण बनवते. परत जेवण? रीनाताई बनवून झाली ना बिर्याणी? आता काय बनवायचं आहे? बरं जेवण करायचं आहे का? महादेव दादा या तुम्ही त्या आय डीने या. फक्त ब्ल्यू काढलंय महादेव दादा, काय नाही, हाईड नाही केलंय तुम्हाला. मला येत पण नाही हो महादेव दादा, हाईड वगैरे करायला नाही येत मला. संकेत दादा म्हणताय ओके आता करतो जॉईन. महादेव दादा कमेंट पुन्हा अडकल्या की काय? ती I D hide केली आहे. नाही ना, मला येतच नाही हाईड करायला महादेव दादा, मी ब्ल्यू काढलाय फक्त. रीनाताई संकेत दादा शॉर्टला कमेंट करा. मला नाही येत ना हाईड करायला, मी हाईड नाही केलं आहे तुम्हाला. रीनाताई म्हणते बाय बाय. शेतकरी दादा म्हणते जेवण केले का? हो जेवण झालं दादा माझं. बरं मी हाईड नाही केलं बरं का महादेव दादा, मला हाईड करायचं माहिती नाही, फक्त मला ब्ल्यू द्यायचं घ्यायचं काढायचं एवढंच येतं, पण हाईड नाही केलं. का बरं केले आहे? आता जाऊ द्या ना महादेव दादा. त्या दिवशी मला माहिती आहे ते, मला वाटलं ते दुसरी I D आहे, तुम्ही बोल बोललेलात ना माझ्या नावाची I D कोणी यूज करताय म्हणून, तुम्हाला तसंच वाटलं खरं. या ना त्या आय डीने. संकेत दादा रीनाताई खूप छान व्हिडिओ आहेत. रीनाताई गेल्या वाटतं. महादेव दादा या त्या आय डीने. रेखाताई स्वागत आहे तुमचं, कशा आहेत? बरेच दिवसांनी आलात तुम्ही, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये माझ्या. संकेत दादा शॉर्ट व्हिडिओला कमेंट केली आहे ताईसाहेब. जेवण झालं का? हो जेवण झालं महादेव दादा. रेखाताई संकेत दादा नमस्कार. संकेत दादा मनीषाताई ब्ल्यू काढा. रेखाताई बरी आहे ताई? बरं बरं रेखाताई तब्येत छान आहे ना तुमची?
मी पण छान आहे रेखाताई. जेवण झालं का? तुम्हाला त्या I डीवरली कमेंट दिसत नाही. अच्छा, तुम्ही करताय का मग? कमेंट करताय? मग एक काम करा ना, मला कमेंट तर करून ठेवा, मग मी ब्ल्यू देऊन ठेवेल त्याला. असं करता येईल का? संकेत दादा म्हणताय रेखाताई नमस्ते. रेखाताई कमेंट शो होत नाही लाईव्हला तुमच्या. अच्छा, का हो रेखाताई असं होतं? मलाच नाही माहिती. आज दिसले. अच्छा, होत असेल, कधी कधी होत असेल हो रेखाताई. जेवण झालं का? हो जेवण झालं रेखाताई, तुमचं झालं का? संकेत दादा मनीषा ताई लाईव्हचा टाईम केव्हा असतो? संकेत दादा माझ्या टाईम लाईव्हचा टायमिंगच नाही आहे, कधी बनवून टाकते मी. रात्री घेते मी परत, रात्री असतो माझी लाईव्हचा टाईम. रेखाताई म्हणते हो झालं. अच्छा अच्छा. आता मोनू कधी होणार रेखाताई? लाईव्ह जोरात चालू आहे तुमची. पाच नंबर डन. हां, thank you बरे रेखाताई सपोर्टिंग कमेंट. संकेत मनीषाताई माझ्याकडे पंचवीस I D आहेत, रोज एक आय डीने सब करतो. हो चालेल चालेल संकेत दादा. आणि रेखाताई सपोर्टिंग कमेंट. मनीषाताई रात्री किती वाजता लाईव्ह घेणार आहे? तुम्ही सांगा ना महादेव दादा किती वाजता घेऊ? माहिती आहे ना मी, काय माहिती मला ते कोणाच्या सांगण्यावरून मी उगाचच हे केलं. पण तुम्ही त्या आय डीने कमेंट करा मला, मी ते ब्ल्यू देऊन ठेवते. का याला देऊ का? या कमेंटला देऊ का? या आम्ही शेतकरी याला. रेखाताई बंद केले आहे, गावी आले आहे ताई. अच्छा, गावी आलात तुम्ही? कधी आला तो? आणि आम्ही शेतकरी सर्वांनी इमोजी टाकू नका. हो महादेव दादा, इमोजी वगैरे टाकू नका. इमोजी म्हटलं की ही इमोजी ना महादेव दादा, ही नसते टाकायची ना. आता रेखाताईने ते काय डायनासोरची टाकले. रेखाताई म्हणताय दोन दिवस झाले आहे. अच्छा, दोन दिवस झाले. लग्नासाठी आलात का तुम्ही? लग्न वगैरे? मला खूप आगड वाटले बरं का. हो हो सॉरी महादेव दादा, मला पण खूप वाईट वाटलं. नंतर मला कळालं की ते महादेव दादाच होते. मला मलाच वाईट वाटलं की नको, ब्ल्यू नव्हता काढायला पाहिजे होता. कोणती इमोजी टाकू नका. मग याला देऊ का ब्ल्यू महादेव दादा?
ओ मनी मनीषा काय करी रायनी व संकेत दादा, मनीषा ताई बाय बाय, येतो संध्याकाळ लाईव्हला. हो हो संकेत दादा, thank you, आल्याबद्दल धन्यवाद. रेखाताई मला माहिती आहे कोणती इमोजी टाकायची आणि कोणती नाही ते. माले येतो मी मला का येते मी मला काम आहे, येते मी मला काम आहे. Thank you रेखाताई, सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. नाही मला ब्ल्यू नाही देत आहेस रेखाताई, सपोर्टिंग कमेंट, thank you. ओ म्हणे का हां मग ओळखच ना रेखाताई, supporting comment, supporting comment, thank you रेखाताई. जेवण सोलापूरला आला हो रेखाताई, तुम्ही सोलापूरला आलात ना का नगरला? माहेरी. अच्छा अच्छा. मी पण थोडा वेळच लाईव्ह घेणार आहे रेखाताई, जास्त नाही, बंद करेल. सांगलीला का? पूर्ण काय वय ना काय नाही वय ना, तेच ना लग्न वय गे मना करता देखा होती ना. हां हो दिसत आहे महादेव दादा, दिसते दिसते कमेंट दिसत आहे का तुम्हाला? दिसते दिसते, याला तर ब्ल्यू नाही आहे, दिसते महादेव दादा, थांबा. हां दिला मी ब्ल्यू दिला रेखाताई, सपोर्टिंग कमेंट, thank you रेखाताई. Bye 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 रेखाताई. प्रशांत हाय प्रशांत, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. कसे आहेत प्रशांत? महादेव दादा जेवण झालं का? हो महादेव दादा जेवण झालं माझं. प्रशांत दादा जेवण झालं का तुमचं? जेवण करायचे आहे. अच्छा जेवण करून घ्या ना मग महादेव दादा. प्रशांत दादा हो प्रशांत दादा काय चाललंय?
प्रशांत दादा, काय चाललंय? जेवण वगैरे झालं का? तब्येत कशी आहे? जॉबवर आले का? कमेंट दिसत नाही मला, कमेंट अडकले वाटतं, थांबा. Hi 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 hi. Prashant कामावर आहे अंधेरीला. अरे वा, अंधेरीला आलात. रुपालीताई हाय. रुपालीताई welcome, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. कसे आहेत रुपालीताई? तुम्ही कशा आहात? मी पण छान आहे प्रशांत दादा. तुम्हाला कशी दिसते? <laughs> ठणठणीत. एकदम मजेत. नाही प्रशांत दादा, विचारू नका. नाही. छान दिसता. Thank you. Rupali ताई बोला, आहेत का लाईव्हमध्ये? एक मिनटं.